नंदुरबार जिल्ह्यात पावसानं धुमशान घातलंय. जिल्ह्यातील नवापूर शहर पूर्णपणे पाण्यात बुडालंय. रंगावली नदीला पूर आल्यानं शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. याशिवाय रंगावली नदी दोन्ही काठासह दुथडी भरून वाहतीये. मात्र नवापूरमध्ये सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागाचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. तर शहरी भागातील सकल भागात घरात पाणी शिरलंय. यामुळे घरातील संसारोपयोगी साहित्यही वाहून गेल्यानं नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. सकल भागातील घरात पाणी शिरल्यानं अनेकांनी रात्र जागून काढली. शहरात वीज पुरवठाही खंडित झालाय. याशिवाय सकाळी काही काळ नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती.
चार वाजता पाणी घुसलं ना, तसं सर्व घरातलं म्हणजे काय काही बाकीचे भांडे असे सर्व वाहून गेले मध्ये, तिकडं मागून गेलं पाणी सर्व.
हां. बरं, किती वाजता झालं आहे?
हे चार वाजता
बरं, केवढं पाणी होतं तुमच्या घरात?
गुडघ्या एवढं पाणी होतं.
खूप होतं. आम्ही भितडे फोडून पाणी काढलं. आमच्या कमरे एवढं आमच्या घरामध्ये पाणी घुसलेलं होतं.
हं.
आमचं नुकसान झालेलं आहे, भरपूर नुकसान झालं आहे आमचं. यांचे गहू गहू गेले, आम त्यांच्या खाण्याला खायला काहीच नाही आहे त्यांच्या घरात. नुकसान भरपूर झालं.
मला ऑक्सिजनवर आहे. मी तीन वाजेपासून जागी आहे. घरामध्ये खूप पाऊस घुसला आमचा. बाहेरून सर्व संडासमध्ये आल्या पायपाद्वारे. खूप घाण झाली घरामध्ये. कपाटींमध्ये, गोधड्यांच्या सगळ्यामध्ये पा पाणी घुसलं आमच्या.
बी पाणी घुसलं आणि मागून बी पाणी घुसलं. गहू पण पूर्ण ओले होऊन गेले, फ्रीज पण पडून आलं आणि कूलर बी ना वाहत होता आमचं वालं आणि आमचं इन्व्हर्टर बी पूर्ण जाळ व्हायला लागलं. सगळं पाणी इन्व्हर्टरमध्ये घुसून गेलं, फ्रीज पण पडून गेलं आणि सगळे कपडे लते सगळे आम्ही आणि आमचा जीव घेऊन आम्ही बाहेर.
किती वाजता पाऊस आला सुरुवात?
पाऊस तर पूर्ण रात्रीचं चालू आहे दादा आणि साडेचार वाजता पाणी घुसलेले आहे आमच्यावालं आणि हे पाणी त्या मंदिरापर्यंत होतं आणि कमराच्या वरती पाणी इतकं आमच्या घरामध्ये होतं. मागून बी पुढून बी पाणी घुसलं.
काल रात्रीपासून नवापूर तालुक्यामध्ये, नव नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे आज सरपणी नदीला, बंधारे गावाची नदी आहे, सरपणी नदीला महापुराचा तडाखा बसला आहे. दोन चार गावांना पाणी शिरलं असं तिथं दिसतंय. त्या बाजूला ते दोन घरामध्ये पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या एक सबरी माता भिल्ल आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्याचा तालुका अध्यक्ष या नात्याने या तालुक्यामध्ये नदीकाठच्या गावांना सरकारने लगेच उपाययोजना करावी यासाठी मी त्यांना सरकारला विनंती करतो की ताबडतोब त्यांचे पंचनामे करून त्यांच्या नुकसान भरपाई देण्यात यावी.
स्थिती म्हणजे फार गंभीर आहे. इथे जे हायवेचे जे काम झालेलं आहे, त्यांनी जे गटर लाईन टाकलेली आहे, इथे मोठा नाला होता, प- पाच सहा मीटरचा नाला होता इथे इथे दोन मीटरची गटर टाकून ठेवलेली आहे हायवेवाल्यांनी. म्हणून हे जे पाणी अटकत आहे ना, ते हायवेवाल्यांची चूक आहे. आता हे पाणी एवढं आलेलं आहे तर तुम्ही बघा, सर्व घर बुडालेले आहे आणि इथे लोकांच्या फार नुकसान झालेलं आहे. संसार उपयोगी वस्तू सगळे ते झालेले आहे.